सांगली ब्रिजेत बेकायदेशीर नागरी वस्तीत मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंग अड्डे सुरू आहेत मागील काही महिन्यात गॅस रिफिलिंग अड्ड्यावर जिल्हा पुरवठा शाखा तसेच स्थानिक गुन्हेनिवेशन पथकाने छापा टाकून के कारवाई केली होती यानंतर सांगली ब्रिजेतील नागर वस्तीतील बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्डे तात्पुरत्या स्वरूपात बंद झाले होते मात्र कारवाई सातत्यानं नसल्यामुळे बंद झालेली ही गॅस रिफिलिंग अड्डे पुन्हा जोमाने सुरू झाले आहेत सांगली आणि मिरज शहरात अनेक ठिकाणी नागरी वस्तीत गॅस रिफिलिंग मिरज ग्रामीण गॅस अड्डे या ठिकाणी खुले आम घरगुती गॅसमधून रिक्षामध्ये गॅस भरला जातो याकडे पुरवठा शाखा आणि पोलिसांचे दुर्लक्ष झाले होते नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्यानंतर तात्पुरती जुजबी कारवाई करण्यात येत असे काही वर्षापूर्वी रिजंदिल भारतनगर येथे गॅस रिफिलिंग अड्ड्यावर मोठा स्फोट झाला होता यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता पुरवठा विभाग व पोलिसांकडून किरकोळ कारवाई करण्यात येते मात्र घरगुती गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सीवर कोणतीच कारवाई होत नाही गॅस रिफिलिंग अड्ड्यावर एवढ्या मोठ्या संख्येने गॅस सिलेंडर येतात कुठून याचा शोध मात्र लागत नाही मिरज आणि सांगली परिसरात कारवाईत सातत्य ठेवणे गरजेचे आहे पोलिसांनीसुद्धा अशा अड्ड्यावर कारवाई करणे गरजेचे आहे नागरी वस्तीत अशा अड्ड्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो